जय गजानन, श्री गजानन. नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज बनवूया साबुदाणा उसळ. कोणी साबुदाणा उसळ म्हणतं तर कोणी sabudana khichdi म्हणतं. आमच्या इकडे याला साबुदाणा उसळ म्हणतात. चला तर मग सुरुवात करूया. अगदी मऊ आणि लुसलुशीत उसळ कशी बनवायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि Comment करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे ही उसळ बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणा भाजून घेत आहे. शेंगदाणे हे आपल्याला मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहे, जेणेकरून ते जळणार नाही. उपवास म्हटलं की सर्वात पहिले आठवतं ते म्हणजे साबुदाणा उसळ. मी दोन वाटी साबुदाणा आधीच भिजत घातलेला होता, तो छान मोकळा झाला. तर आता आपण चार ते पाच मिरच्या चिरून घेऊया. त्यानंतर आपल्याला एक मीडियम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे आणि जाड्या किसणीने व्यवस्थित जाडसर असा किसून घ्यायचा आहे. बटाट्याचा जाडसर किस किस केल्याने उसळ हे एकदम मऊ आणि लुसलुशीत होते. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि त्यानंतर जिरं टाकून घेऊया. तुम्ही जिरं टाकत नसाल तर टाकून घेऊ नका. आता त्यामध्ये हिरवी मिरची टाकूया आणि व्यवस्थित हिरवी मिरची फ्राय झाली की त्यानंतर त्यामध्ये जो आपण किसलेला बटाट्याचा किस आहे तो टाकून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. त्यामध्ये त्यानंतर थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी मीठ टाकून घेऊया, जेणेकरून जो किस आहे हा लवकर शिजणार आणि त्या किसालाही चव येईल. बटाट्याचा किस टाकल्याने तुमची जी उसळ आहे ती एकदम मऊ आणि लुसलुशीत होते. आता झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत शेंगदाण्याचा कूट करून घेऊ. शेंगदाण्याचा कूट हा आपल्याला जास्त बारीक करायचा नाही आहे, जाडसरच करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो किस आपल्याला साबुदाणामध्ये मिक्स करायचा आहे, जेणेकरून जो जे साबुदाण्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला व्यवस्थित शोषल्या जाणार आणि साबुदाणा हा मोकळा होईल. आता बटाट्याचा किस हा शिजून झालेला आहे, तर यामध्ये आपण जो साबुदाणा आहे तो टाकून घेणार आहोत. हळूहळू आपल्याला तो टाकायचा आहे आणि व्यवस्थित छान असं हळूहळूच मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे हे मिक्स करून घ्या आणि दहा ते पंधरा मिनिटं शिजू द्या. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
आणि थोडीशी साखर टाकून घेऊया, जेणेकरून छान अशी गोड आंबट चव येईल. आता हे व्यवस्थित चमचा साहाय्याने मिक्स करून घेऊ, जेणेकरून पूर्ण साबुदाण्याला मीठ आणि साखर लागणार. आता तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा कलर हा चेंज होत आहे, म्हणजेच आपला साबुदाणा हे शिजत आहे. अगदी झटपटीत आणि मऊ अशी उसळ तुम्हाला बनवायची असेल तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. मुलांना तर खूपच आवडेल. बटाटा न टाकता तुम्ही बटाट्याचा किस घालून नक्की ट्राय करून बघा. आपल्या साबुदाण्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे, म्हणजे आपली साबुदाणा उसळ झालेली आहे. तरी सुद्धा आपल्याला पाच मिनिटं झाकण ठेवून घेऊया आणि आपली साबुदाणा उसळ ही तयार आहे. तर डिशमध्ये काढून घेऊया.